केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत जळगाव जामोद शहरातील डॉक्टर श्रीकृष्ण श्रीराम सूशिर यांनी देशात 155वा क्रमांक मिळवला आहे. त्याबद्दल बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार भूमिपुत्र प्रतापराव जाधव व माजी मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी श्रीकृष्ण सूशिर यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले. याप्रसंगी आमदार व खासदारांनी त्यांच्याशी संवाद साधत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. संपूर्ण देशासह जगभर कोणत्याही क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाची छाप उमटवायला महाराष्ट्राचे मुलं मुली कुठेही कमी पडत नाहीत, ही अभिमानाची बाब आहे. विशेष म्हणजे श्रीकृष्ण याने जळगाव जामोद नगरातील पहिला सनदी अधिकारी IAS होण्याचा बहुमान मिळवल्याने त्याचा जळगाव नगरवासी यांना सार्थ अभिमान असल्याच्या प्रतिक्रिया याप्रसंगी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केल्या आहेत. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.